माझ्या या माझ्या या नातायला मला कशी कशी म्हणायला.
मोठा मोबाईल नाही, मोबाईल नाही मोठा. का का होत का रे घेतला नाही?
करूया पुरायला नित्याय नित्याय बाळायला. मारुती मारुती रायायला ब्रह्मचारी या जारी या देवायला. कर तू कर तू जायला दोन्ही भयन भयन भावायला. माझ्या माझ्या मायवाला कसे लिंग लिंग या देवायला. कर तू कर तू जायला बाळूया बाळूया मामायला. यव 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 संतायला यव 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 संतायला. राख्या राख्या देवायला राख्या राख्या देवायला. धर तू धर तू गायायला कसा धर तू धर तू गायायला. वरी सुटल्या सुटल्या जाग्यायला वरी सुटल्या सुटल्या जाग्याला. दसराच्या या राजा या वाड्याला, दसराच्या या राजा या वाड्याला.
रात्री पाऊस आल्यामुळे अकरा कथा अर्धी सुटली.
असू द्या, म्हणून काय केले या ठिकाणाला
त्या वेळेला विचार केला मनाला, बाळूमामानं त्या ठिकाणाला काय चमत्कार घडला होता त्या जाग्याला.
विचार केलता प्रत्यक्ष या मनाला आणि त्या भक्ताला बाळू मामा काय बोलत होता स्वतः त्या ठिकाणाला.
त्या वेळेला विचार केला मनाला, कुणीतरी या माया पार बाळानं
आणि त्या माया पारबाहेर विचार केला मनाला, म्हणला ह्याची काहीतरी लेवल लावली पाहिजे, येड्यासारखं खुल्यासारखं करतो या,
लगा म्हणला याला कुठं म्हणला चांगल्या माणसा संगती लावून तर म्हणला जरा सुधरत
जरा चांगल्याच्या संख्येला लागलं तर म्हणला काय तर होईल, म्हणून मनाचा विचार केला.
नाही, येड्या संग लावून तर येडच होणार.
आता या आप्पागडल्या मरगुडच्या बाजारात जातून बाळू मामा पशी निवांत अगदी पाया पडल्याशिवाय मोहर जात नाही. बाळू ही आपला आप्पागड दे, आप्पागड दे कुठं आला असला तर एक पाच मिनिटं निदान त्या बाळू मामापाशी पाया पडल्याशिवाय बाहेर निघत नाही, इथे एक पाच मिनिटं ओळी म्हणायसाठी यावं.
त्या वेळेला विचार केला मनाला, माया पार देवानं त्या ठिकाणाला.
म्हणून मनाचा विचार केला आणि कोरं पडू तो स्वतः या ठिकाणाला.
त्या वेळेला आपलं मूल घेतलं, निघून गेला चंदूलाल सावकराची वाड्याला.
बाळू या मामाचा याड बाय लागल भक्ताला, लागल भक्ताला, याड बाय लागल भक्ताला, लागल भक्ताला, याड बाय लागल भक्ताला, लागल भक्ताला, याड बाय लागल भक्ताला. विचार केला या लागले हुंदय बोलायला, विचार केला या लागला हुंदय बोलायला.
त्या वेळेला सुंदराबाईला लागला होता, काय लागला होता माया पारबाई बोलायला.
आणि ती माया आरबाईनं मनाचा विचार केला, मला ह्याला काहीतरी म्हणजे चांगल्या मार्गाला लावलं पाहिजे, काहीतरी ह्याला ज्ञान आलं पाहिजे
आपला म्हणला शेळी मेंढीचा व्यवसाय म्हणला आपला गरीब लाचार संसार.
आणि काहीतरी त्या चित्राबाच्या नादात जर ती गुंगलं तर चांगलं होईल, नाहीतर म्हणलं असं येणं राहणार.
त्या वेळेला विचार केला मनाला, घेऊन गेला कुठं चंदूलाल सावकराची वाड्याला.
चंदूलाल सावकराच्या वाड्यावरती गेला आणि त्या स्वतःला सांगत होता प्रत्यक्ष त्या ठिकाणाला.
त्या वेळेला लागला होता सावकराला बोलायला.
ए म्हणला म्हणला या बाळूला जर तुम्ही ठेवून घेतलं काय तुमची जित्रात्रा बघल काहीतरी करल.
आणि म्हटलं आम्ही जातो म्हटला लांब रान सोडवत म्हटला.
आणि म्हणून मला असा विचार केलाय ठिकाणाला तुम्ही जर मूल सांभाळला तुम्ही काहीतरी मार्गाला लावलं तर तुमची बी चित्रात्रा बघल.
मी
कृष्णा ग तू माझी राधा, प्रीतीची झाली या बाधा.
नव घेताय ना
मी कृष्णा ग तू माझी राधा, तुझ्या प्रीतीची झाली या बाधा.
मामा जरा सांगतो घेताय ना का तुमचं काय?
मी कृष्णा ग तू माझी राधा, तुझ्या प्रीतीची झाली या बाधा. मी कृष्णा ग तू माझी राधा, तुझ्या प्रीतीची झाली मला बाधा.
नका तू बस आमचा आम्हाला जरा मास्तर बस. अरे मास्तर गेला मेहुण्याला बसून दादा बस नीट नीट बसा नीट बसा.
मग त्या सावकारांसुद्धा काय केलं तर बाळूमामाला ठेवून घेण्याची तयारी केली.
त्या वेळेला माया फारबाईला सांगितलं का तुझं मुलं एवढं एवढं बारकं म्हटला सात वर्षाचं वय त्याचं.
कशा आला रे?
आणि कसं सांभाळ करणार आणि कशी चित्राला सांभाळून घेणार.
हा
त्या वेळेला विचार केला म्हणाला दोघं त्या दोघांचं भाषण चालत होतं तो पत्र बाळूमामानं काय केलं त्या ठिकाणाला.
आणि बाळूमामाला विचार केला प्रत्यक्ष म्हणाला
त्या वेळेला विचार केला म्हणाला त्या चंदूलाल सावकरांना गाय घोड्याला मापलं होतं त्याच्या.
आणि गाई घोड्याला मापलं त्या ठिकाणाला एवढी जित्राबा होती आणि त्या वक्ताला तिथे ती बारका बाळू नेऊन सोडला असताना
त्या वेळेला विचार केला म्हणाला ह्या दोघांचं भाषण चालत असताना मामानं काय केलं.
कोड गेला या पडूयाना, गोड गेला या पडूयाना, लागला होता या बोलायला वयला, बोलायला लागईला, बोलायला लागईला वयला, बोलायला लागईला. विचार केला मनी हो मन्या, विचार केला मन्या, बाळूया मामाईना वहिना, बाळूया मामाईना.
नाही आपल्या सर लावलेला संध्या आले की संध्या आले रे संध्या त्र्याण्णव संध्या चालते. हा कडला आहे सुरशे हजार. हा काय आवाज
याच वेळेला विचार केला मनाला, मग त्या गायच्या गोट्यामध्ये गेलं, एका गायला बरं नव्हतं.
आणि त्या वक्ताला त्या गायला बरं नव्हतं, ती चारा खात नव्हती, पाणी पित नव्हती.
याच वेळेला मामानं काय केलं, त्या गायला चारा चारला.
आणि त्या वक्ताला ती मामा समोर गेला असताना काय झालं तर त्या ठिकाणाला तिनं चारा खाण्याची तयारी केलेली होती.
काम धंदा करू लागते मला.
हॅलो, दर्शन बंद झालं या आणि आता उद घालणार आहे की कुणीही दर्शन घ्यायचं नाही.
दहा मिनिटं झाली.
याच वेळेला विचार केला मनाला लागला होता मामाच्या गायला चारा चारायला.
आणि त्या वक्ताला तू चारा चारत असताना काय घडलं ते ठिकाणाला, आली वना काना रे, तुझ्यासाठी आली वना.
तुझ्यासाठी
तुझ्यासाठी आली वना काना रे, तुझ्यासाठी आली वना.
तुझ्यासाठी मी केली एकादस,
तुझ्यासाठी मी केला उपवास, तुझ्यासाठी मी केली एकादस, तुझ्यासाठी मी केला उपवास. मुरली वाजते कुंजवना, मुरली वाजते कुंजवना, तुझ्यासाठी आली वना काना रे, तुझ्यासाठी आली वना. तुझ्यासाठी आली वना काना रे, तुझ्यासाठी आली वना. तुझ्यासाठी मी केली अंगण बापा, तुझ्यासाठी मी सोडली घरदार, तुझ्यासाठी मी सोडली आई बापा, तुझ्यासाठी मी सोडली घरदार. मुरली वाजती कुंजवना, मुरली वाजती कुंजवना, तुझ्यासाठी आली वना काना रे, तुझ्यासाठी आली वना. तुझ्यासाठी आली वना कानडे तुझ्यासाठी आली वना. म्हणून मनाचा विचार केला
त्याच वेळेला विचार केला मनाला लागला होता माया पारबावे बोलायला. त्या चंदूलाल सावकर आला.
आणि त्या वक्ताला ती गाय कितीतरी म्हणजे दोन चार दिवस झाला आजारी पडलेली होती. गाय काय ती चारा खाईना
त्याच वेळेला ती गाय चारा खायला लागली. मी बघितलं डोळ्यानं
आणि डोळ्यानं पाहिला आणि नेत्रांना देखले ठिकाणीला प्रत्यक्ष मनाचा विचार केला.
राहू दे मायाप्पा म्हटलं तुझ्या मुलाला मी सांभाळतो.
रात्री त्या ह्यांनी सांगितलं का मला बाळू मामा म्हणजे ही देव ही वेगळा आहे आणि म्हणून प्रत्यक्षात त्या वक्ताला ती बाळू मामाचा पाय लागल्या लागल्या जीवाला आलेली गाय सुधी चारा खाऊ लागली हो.
बरोबर आहे. त्याच वेळेला विचार केला मनाला गाय लागला होती चारा खायला लागला होता चंदूलाल सावकर बोलायला.
चंदूलाल सावकरांनी मनाचा विचार केला आणि कोड पडलो तू स्वतः या ठिकाणाला
राहू दे म्हटलं तुझ्या मुलाला मी सांभाळतो.
आणि तुझ्या मुलाला मी सांभाळून या ठिकाणाला म्हणला तुझ्या मुलाला काही सुधी कुठलं काडी मात्र अडचण देत.
त्याच वेळेला विचार केला मनाला मामाला चाकरी ठेवू नको तर चंदूलाल सावकराची वाडी आला.
अरे घुमू दिमाला नाचू दिमाला बघू दिसाला घुमू दिमाला नाचू दिमाला बघू दिसाला डीजे वाल्या दादा बाळू मामाच गाणला, डीजे वाल्या दादा बाळू मामाच गाणला. डीजे वाल्या दादा बाळू मामाच गाणला, डीजे वाल्या दादा बाळू मामाच गाणला. म्हणून मनाचा विचार केला करता करता प्रत्यक्ष देव अवतारी बाळू मामानं विचार केला प्रत्यक्ष स्वतःच्या मनाला.
त्याच वेळेला त्या चंदूलाल सावकराच्या वाड्याला मामा राहायला चाकरीला.
आणि ती मामा त्या जित्राबाचा सांभाळ करत असताना त्या मालकाचं मालकिनीचं सुधी त्या बाळू मामावर ते प्रेम बसलं.
त्याच वेळेला विचार केला मनाला चंदूलाल सावकर त्या ठिकाणाला जायनाचा माणूस त्या जागी आला.
आणि त्या वक्ताला तुझ्या येण्याचा असताना ठिकाणाला बाळू मामाची व्यवस्था कशी चालली.
त्याच वेळेला त्या मामाला एक ताटन एक तांब्या दिला.
आणि त्या वक्ताला त्या बाळू मामाला वेगळं जेवण देण्यासाठी या ठिकाणाला सगळं ती वेगळी भांडी ठेवली.
त्याच वेळेला विचार केला मनाला मामा रोज जेवायचा आणि आपली पितळी घासून एका देवळीमध्ये ठेवायचा.
तू सुख करता तू दुःख हरता अवघ्या दिनाच्या नाता बाप मोरया रे बाप मोरया रे चरणी टीवी तुवा आता.
बंद कसं करायचं?
त्या शेळीला विचार केला म्हणाला माया पारगावाने ठेवलं चाकरीला निघून गेला आपला शेळी मेंढीचा व्यवसाय त्या ठिकाणाला.
आणि शेळीमेंढीचा व्यवसाय या ठिकाणाला प्रत्यक्ष ही बाळूमामा सांभाळच करू लागला.
त्या शेळीला विचार केला म्हणाला चंदुलाल सावकराच्या वाड्याला लागला होता जनावर सांभाळायला.
आणि ती जनावर सांभाळत असताना, जनावरांची सेवा भक्ती करत असताना
रोज जेवायचा ताटली आपली घासून त्या देवळी ठेवया जाय.
लिंगाप्पा काय झालं माहिती का? समोरासमोर म्हणजे देखत ऐकत एक मागल्या दोन वर्षाच्या काळात हो काय झालं, बाळूमामाची मेंढरा आली. मग बाळूमामाची मेंढरा आल्यावर त्या शेतकऱ्यानं काय केलं? समक्ष घडलेली गोष्ट आहे हो, आता ते नाव घ्यायचं नाही कोणाचं. म्हणून काय केलं तर ती मेंढरा रानात सोडली. त्या मेंढकी नाही तसला बोलायला लागला, मेंढराला दगाड हाणायला लागला. लगा म्हणला पाच लाख रुपये घालवलेत म्हणला या बागात, म्हणला तू मेंढरू सोडतोय म्हणला.
आणि त्या ठिकाणाला स्वतः
मग मेंढरू सोडतोय म्हणल्यावर ना देवाची करणी नाही कुणाला करणार हो.
आणि त्या जागेला बाळूमामाची ह्या शब्द हा खरा होणार आहे ह्या जाग्याला.
मग एक शेतकरी गरीब होता, त्या गरीबानं काय केलं माहितीये का? मेंढरा दारातनं चालत चालत असताना एक पाठीभर मका भरली, त्या मेंढराच्या मोहरं ठेवली.
आणि त्या जागेला ती चार चार दाणं त्या त्या मेंढराने खाल्लं त्या बाळूमामाच्या.
ज्याचं पाच लाख रुपये गेले होते त्याची तेल्यानं बाग निघून गेली, सपडा साफ झालो.
आणि त्या जागेला स्वतः मररोगाला निघून गेली. त्या जागेला स्वतःच्या गरिबी रूपानं त्या जागेला स्वतः.